नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पटपट चला बरं, ॲड व्हा पटपट चला. चला पटपट ॲड व्हा, ॲड. चला पटपट. चला तर आपल्या चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करत चला पटपट. फोन लाईव्ह येत आहे. मित्रांनो, सर्वांना पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघू शकता तुम्ही आपली मक्का.
मक्का बघू शकता मित्रांनो. सपोर्टची खूप गरज आहे, तर तुम्ही आपल्या चॅनल पटपट चला. टार्गेट देतोय 8-9 जणांचं टार्गेट देतो. 8-9 जण झाले, 10 जण झाले बाद. चला पटापट पटापट चला.
मग गुरु.
काय म्हणता ब्रो?
काय झाली फोन घेऊन म्हणलं.
काय चालेल लाईव्ह चॅट.
Direct live.
यूट्यूबसाठी लाईव्ह चॅट.
बरं जम लागते.
काय?
युट्यूबवरच.
ते काय सांगतो ना आता इथून पुढं.
नाही गेलं पडतात नाही, अकाउंटच नाही खोलून नाही.
आमचे मोबाईल नंबर लिहून तुम्हाला काय शमना सांगावा आम्ही.
मोबाईल नंबर लिंक.
हा नाही बोलत नाही. मॅनेजर बोलून देतो अलीकडे डावळा. हा इकडे साहेब आता इकडला.
एटीएमचं का?
हा बिना एटीएमचं खोलून देतो.
बिना एटीएम. काल पाहिलं नाही रे.
कधी
काल.
कोणता साहेब?
शकत एटीएमच नाही ना रे.
ॲप खोलून देणार.
नाही म्हणतो.
महाराष्ट्र बँकेत.
किती कस्टमर घेतील ते म्हणलं.
अरे एटीएम देते ना रे ते, 5 मिनिटात एटीएम देते ना. ते बंद करणार मला अरे मोकळा मोबाईल वर मला घ्यायचं नाही. राम
मग मोबाईल नंबर लिंक मोबाईल.
आधार राम मिळाला 5च मिनिटात त्याचं खातं खोलेलं द्यायची प्रत्येकाची बाया प्रत्येकाची अशी गोष्ट नाही एटीएम पडली म्हणून.
एटीएम लागणार ना त्याजवळ एटीएम ते म्हणत आहे कुठं?
हा फॉर्म भर ना 8 दिवस एटीएम.
एटीएम आहे कुठे? पण टीएम लागणार ते म्हणत एटीएम त्या बँकेत दिसतं कुठे एटीएम? बंद बँकेचं पण एटीएम नाही.
बडोदा बँकेची एटीएम.
तेच विषय झाला ना मग.
दुसरं कोण महाराष्ट्र बँकेत खोला ना.
मग एटीएम एअरटेल बँकेत नाही माझ्याकडे.
येईल काय?
त्याचं HDFCचं बी नाही माझ्याकडे, HDFCचं कॉलच नाही मला. नाही पैसे बापू येऊ दे मध्ये अरे कुठं लावा मग. रात्री मी जो मला खोलून दे ते झालं पण मग मी झाले.
मग ते मला याच्यात खोला.
म्हातारे ते माझं. हा
आपल्याला आपले पैसे लागले ना कृष्णा, आपण विचारून आपल्या आपले नाही.
रात्री.
अरे बॅक अरे डाटा चालू आहे ना त्याचा?
नाही कुठं
याच्यात मध्ये MB नाही.
कस काय?
डाटा संपेल मग.
बाप्पा.
तरी दाखव इकडं.
बँक अकाउंट बडोदा.
याच्यातून ये देख.
HDFC HDFC.
हा. HDFC खोलला ना मी. HDFC पैसे प्रॉब्लेम होते.
आपल्याला तिने बोलायचं आपण लाईन घेतो बडोदाच.
बरोबर नाही त्याच्या.
हा ॲप चालू नाही होतो.
मी फोनवर दाखवलं ना.
हा.
युट्यूब आधार आहे त्याच्यावर.
हा.
आणि व्हिडिओ पाहिले मी कसं करून पाहिलं OTP गेले तर तिथे गेल्यावर मग दुसरं तिथं गेलो त्याच्याकडं. अरे फ्रॉड आहे म्हणे, पैसे ओढून घेऊ शकतो.
तू 2 मिनिटं दम, फक्त दम मार मग.
युट्यूबवरच खोटं राहतं सगळं मायाची.
हाव, ते पोटी तुला गोष्ट सांगतो. आपल्याला काय करायचं, आपल्या बडोदा बँकेत कसं करायचं, रामनाम पटेल काळंबी खोला काय तू मग मग आज युट्यूबला मग लोकांनी तेच हे म्हणतो आपण ते युट्यूब व्हिडिओ तेच पाहून खोल ना.
फ्रॉड आहे ते, पैसे जाऊ शकते ATM मी बरोबर पण इथली बाई का काय प्रूफच लागेल तिला, तसं होऊ शकत नाही. घेतच नाही तर.
खाली नाजूक ते प्रोसिजर काही की जोडी आहे.
ठीक आहे.
ते ॲप चालू ते पहिलं होऊन जाईल ना.
क्लिअर.
Clear clear ATM.
बाहेर ना माझ्या.
ते पोस्ट त्याचं ह्याचं ATM direct तो आला.
ATM आहे पण पहिली बी चालू होतं ना त्याचं.
मग आहे गेले पहिले ॲप आणि त्याच्यावर ऑफलाईन मारला त्याने आपलं ATM आलं दिवस ATM आलं घरी.
त्याला किती गाराचं नेले.
ते म्हणते ATMच नाही म्हणते, ते नाही म्हणते बँकेत.
ATM मला मेन मावा सोड माझ्या ह्याच्यात मी 200 नाही पण गेले आता.
मग आहे गेलं त्याच्यामुळं तुला ते दिलीप गेला का रे? मग काही केलाय ताई, मग काही केलाय ते कुठं नाही. म्हातारा म्हणा भाऊ बाळ, म्हातारा म्हणा पैसे गेले कुठं. हा. त्या म्हाताऱ्याला नाही कोण पाहुणे आलं तर जास्त जमतं का?
जमेल ते येडण करू राहिलं पोरगं जरा.
कोणतं काळं का? हो, काय म्हणतो, काय म्हणतो, लग्न करणे म्हणतं का आता? घे रे म्हणा, करून भेटवलं तर मटकू नको म्हणा.
त्याला बस मस्त फोन लावतो बाबा पोरी मावसान ते तर मध्ये.
मायलं कृष्णा माटकाला झालं.
तेच झालं ना मग.
पोरी भेटणार मुश्किल आहे.
हॅलो. हा बोल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता. चला तर आपण लाईव्ह आलेलो आता मध्ये, तर तुम्हाला चला आता मी चाललेलो आहे मित्राकडं. हे आमची इकडचा एरिया. असेच व्हिडिओ बाय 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 बाय. हे बघा मित्रांनो, एक शाळू. आपल्याला असाच सपोर्ट करा यार भावांनो तुम्ही. चला पटपट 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 चला बरं. 10 जण तुम्ही चला बरं. Cut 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 cut. हा हा. हे बघा मित्रांनो, हे हरभरं वाळत आहे. याच्यासाठी उपाय असेल तर सांगा बरं तुम्ही कोणी काही. हे औषध गिवषध काही असेल तर सांगा. आपण बकासूर, मथुर पुरे याचे हे टाकणार समजा आपण काय व्हिडिओ बकासूर, मथुर पुऱ्या संबंधित व्हिडिओ टाकणार आहे आपण. तर चला, ज्यांना ज्यांना व्हिडिओ पाहायचा असेल तर ते लवकर येऊ शकतात लाईव्ह. चला पटपट पटपट चला भावांनो यार. 150 सबस्क्रायबर यार माझे. 150 सबस्क्रायबरमध्ये फक्त दोघं जण बघत आहे. 150 सबस्क्रायबरमध्ये फक्त दोघं जण बघत आहे. चला, एक एक दोन दोन घंटे लाईव्ह यायचे प्रयत्न करत आहे ना आपण इथून पुढं. एक एक दोन दोन घंटे लाईव्ह येण्यासाठी प्रयत्न करत जाऊ आपण. चला पटापट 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 चला चला. तर तुम्हाला मी आता एक नवीनच जोडी दाखवत आहे गोऱ्यांची. पटावर आणण्यासाठी गोर्रा त्यांनी तयार केलेले आहे. तर चला. पट्ट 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 डिंगडिंग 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 डिंगडिंग. काय राम राम दिल गोर कुठे रे बारका सोडलं नाही बाहेर अजून. डिंगडिंग डिंगडिंग डिंग डिंग जा. हा त्या काय चोमण्याला लाईट लावला काय रे? कोण रे? सामान लावला का सोळांकाला लावलाय? समय कुठे? तुला दाखवू माय गेले, तुला दाखवू का?
हा चाललंय बसले बसले युट्यूबला लाईव्ह छान चाललंय जमतं नाही. पोट्टी नुसती तिथं 8-8 9-9 जण आहे तिथं बॅग जाते. खातो मायला मी डोकं सडलं काय सडलं घरीच होतो मी दिवसभर आज. रोप लावलं म्हणलं इटला खूप बागला तू जाय उरलं उद्या किती इटला कोण बांगला रे. हा ए इटला कोण बांगला जाय ना उद्या किती टाइम उरलं. हा कुठं चालला?
फॉल्ट आला डांग्या तोडल्या काय झाले?
हो दे फॉल्ट काय होते फॉल्ट झाला तर.
डांग्या कोण तोडले?
हा कुठं डांगे तोडल्या?
डांगे कोण तोडले? मग खाली आवाज नव्हता.
एक डांगी तोडली. या डाक काय तू मारलो पान पाहायला ते राज.
हा.
एक डांगी बिनी तोडली.
हो ते काय आपण तोडलं.
तोडलं का?
फॉल्ट आला शिवाबी यायच्या शिवाबी.
हाव ऊस जो तार नाही त्या.
लावलं का रे पोला?
हा नर लावला.
ते नारळ ना.
कोण रे?
तर माय कमी जरा ही. काळ्या आणि तिथे कमी झाला.
हा तुमचं काम झालं बाय आता किती खाली म्हणजे
झाल्या ना निम्मी याला पॅक काकू. हा निम्मी याला पॅक झाल्या ना आता.
काय नाही बा असे आता तुमच्या किती तू जातो काय त्या किती झाली तिकडे?
मी दोनच दिवस गेलो आजी, डबल गेलोच नाही.
काहून?
मग नर आणि ते आला घरी तिकडेच गुतलो मग.
तो काय लावेल तू अभि?
मी आजच नर लावलाय.
तुम्ही जे घेतलं का?
हा.
असं बरं घेतलं पण तुमचं लावायचं लावलं चाललं समजा.
हा.
कोणाचे? कोणी? ये तुम्ही जा. बस तुझं.